विधानसभा निवडणुकांनंतर आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू होण्याची चिन्हे आहेत. या पार्श्वभूमीवर प्रामुख्याने पंचवार्षिक मुदत संपलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांकडे विविध राजकीय गटनेत्यांचे लक्ष लागलेले आहे. सदर निवडणुकांमध्ये आपल्या गटाच्या यशाचा झेंडा फडकविण्यासाठी तयारीलाही सुरुवात झाल्याचे चित्र आता दिसून येत आहे. karmala विधानसभा निवडणूक यावेळी चांगलीच चर्चेत आली होती. सुरुवातीला चौरंगी वाटणारी ही निवडणूक प्रचार काळात तिरंगीवर आली तर मतदान जवळ आल्यावर दुरंगी बनली होती. अंतिम लढतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नारायणआबा पाटील यांनी विद्यमान आमदार असणारे अपक्ष उमेदवार संजय मामा शिंदे यांचा पराभव केला आणि पाटील हे दोन हजार चौदा नंतर पुन्हा एकदा karmala विधानसभा मतदारसंघाचे आमदार बनले. दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर निकालाचे विश्लेषण जर तरच्या चर्चांचा विषय आता मागे पडलाय आणि आता आगामी निवडणुकांवर लक्ष केंद्रित केले जात असल्याचे समोर आलेले आहे. मोहिते पाटील समर्थक असणारे नूतन आमदार नारायणआबा पाटील, माजी आमदार जयवंतराव जगताप, सावंत गट हे सध्या एकत्र आहेत. याशिवाय विधानसभेला पराभूत झालेले माजी आमदार संजय मामा शिंदे, शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार digvijay_bagal तसेच दत्तकला शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक रामदास झोळसर आदी आता आपल्या कार्यकर्त्यांसह आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती व इतर विविध निवडणुका लढविणार हे निश्चित आहे. निवडणुकीसाठी कामाला लागायचे आदेश त्यांनी कार्यकर्त्यांना दिल्याचे समजून येत आहे. विधानसभा निवडणुकीनंतर होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात राजकीय वर्चस्वासाठीची चुरस पुन्हा एकदा आता पाहायला मिळणार आहे. गटबांधणी तसेच राजकीय प्रभाव कायम राखण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या नेहमीच महत्त्वाच्या असतात. त्यातून समर्थक कार्यकर्त्यांना राजकीय पदांवर कामाची संधी मिळून मोठ्या निवडणुकांसाठीची तयारी गटनेत्यांना करता येते. त्यामुळेच राजकीय गटनेते तसेच कार्यकर्ते यांच्यासाठी महत्त्वाच्या असणाऱ्या या निवडणुकांबाबत आतापासूनच उत्सुकता असून सदर निवडणुकांवेळी karmala मतदारसंघातील राजकीय समीकरणे कशी असणार याकडेही लक्ष लागलेले आहे. दरम्यान या विधानसभा निवडणुकीच्या निकालापासूनच दोन हजार एकोणतीसच्या विधानसभेचा विषयही चर्चेत आलेला आहे. त्यामुळे आगामी दोन हजार एकोणतीसच्या विधानसभेची तयारी म्हणून या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांकडे बघितले जाणार आहे. या पार्श्वभूमीवर येथील जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीत उमेदवारीच्या रिंगणामध्ये बागल गटाचे युवा नेते मकाईचे माजी अध्यक्ष digvijay_bagal, जगताप गटाचे युवा नेते तालुका खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष shanbhuraje jagatap तसेच जेऊरचे सरपंच pruthwiraj patil अशी युवा पिढी दिसणार का याबाबतच्या चर्चाही सुरू झालेल्या आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, विधानसभा निवडणुकीनंतर येणाऱ्या पंचायत समिती, जिल्हा परिषद व इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या आगामी विधानसभेची तयारी म्हणून पाहिल्या जात असताना या निवडणुकांमध्ये नेमके कोणते नवे नेते किंवा युवा नेते निवडणुकीच्या रिंगणामध्ये दिसतील आणि त्याचा नेमका कोणता परिणाम येथील राजकारणावर होईल याबाबतची तुमची मते कमेंट करून नक्की नोंदवा. सोबतच तुम्ही अद्यापही आपले Khabar Marathi हे यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि आमच्या टीमसोबत कनेक्ट राहा.